श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट पुणे निर्मित हिमाचल प्रदेश जटोली येथील श्री शिव मंदिराच्या प्रतिकृती मंदिरामध्ये बाप्पा विराजमान. शनिवार दिनांक आठ सप्टेंबर सकाळी साडेआठ वाजता बुधवार पेठेतील गणपती मंदिरापासून धर्मपरंपरेनुसार गणेश गणेश भक्तांच्या उपस्थितीत फुलांनी सजवलेल्या सिंहरथातून श्री गणरायाची मिरवणूक सुरू झाली व दत्त मंदिराच्या समोरील जय गणेश प्रांगण येथील पारंपरिक जागेत उभारलेल्या हिमाचल प्रदेश जटोली येथील श्री शिव मंदिराच्या प्रतिकृती मंदिरामध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषांनी श्रींची प्रतिष्ठापना अकरा वाजून अकरा मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर प पूज्य सद्गुरू ज्ञानराज माणिक प्रभू महाराज पीठाधिपती श्री माणिक प्रभू संस्थान माणिकनगर हुमनाबाद कर्नाटक यांच्या शुभ हस्ते आणि वेदमूर्ती श्री नटराज शास्त्री व वेदमूर्ती श्री मिलिंद राहुरकर गुरुजी यांच्या पौरोहित्याखाली संपन्न झाली. रविवार आठ सप्टेंबर रोजी पहाटे सामुदायिक अर्थवर्षीय पठण, ऋषीपंचमी दिवशी बाप्पासमोर एकोणतीस हजार माता भगिनींचे सामुदायिक अर्थवर्षीय पठण, शंखनाद, प्राणायाम व श्री गणेशाची महाआरती संपन्न झाली. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक कवयित्री माननीय डॉक्टर अरुणाताई ढेरे उपस्थित होते. अशी सविस्तर माहिती श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती सार्वजनिक ट्रस्टचे कार्यकर्ते व राष्ट्रीय धर्म हिंदू संघटन महाराष्ट्र प्रदेश पर्यवेक्षक श्री राजेश जी गुप्ता यांनी आमच्या वार्ताहर यांना दिली. Dakshvedh न्यूज मराठी, पुणे प्रतिनिधी हंसराज पाटील.